काळ आला होता पण. एक हृदयस्पर्शी कथा शेवटपर्यंत ऐका, काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. पवारांच्या घरात आज खूप गडबड होती. आज त्यांच्या घरात त्यांच्या लहान मुलाच्या हळदी दळण्याचा कार्यक्रम होता. खूप सारी मित्रमंडळी जमा झालेली होती. आनंदी आनंद वातावरण होते. सर्वांची इकडे तिकडे धावपळ सुरू होती. सर्वजण आपापल्या कामामध्ये व्यस्त होते. सर्वजण काही ना काही कामामध्ये गुंतलेले होते. पवारांची मोठी सून देखील किचनमध्ये काम करण्यात व्यस्त होती. लहान 1.25 वर्षाचा मुलगा होता. तो बाहेर सर्वांसोबत बसलेला होता. सर्वजण त्याची गंमत बघत होते. काहीजण गप्पांमध्ये रंगलेले होते, काहीजण त्याच्यासोबत खेळत होते. हसत खेळत सर्वांच्या गप्पा चालल्या होत्या. बायका हातोहात बाळाला घेत होत्या. त्याचे बोबडे बोल ऐकून त्याचे कौतुक करत होत्या. तिथेच तिची ननंदही बसलेली होती. आलेल्या स्त्रियांना पाहुणचारासाठी म्हणून त्यांच्या सुनेनं प्लेट्समध्ये खाण्याचे पदार्थ टाकले आणि ते देण्यासाठी आपल्या ननंदेला आत बोलावले. ती बाळाला कुणाकडे तरी सोपवून आतमध्ये आली. सगळ्यांना फराळाच्या बशा देऊन झाल्या. सगळ्यांचं खाणं सुरू झालं. सोबत गप्पा सुरू होत्याच. आता कार्यक्रम चांगलाच रंगला होता. सर्वजणी खाण्यामध्ये आणि गप्पा मारण्यामध्ये मशगूल झाल्या होत्या. तेव्हा बाळाची आई सरबताचे ग्लास घेऊन बाहेर आली. टेबलावर ट्रे ठेवता ठेवता तिच्या लक्षात आलं की बाळ कुठेच दिसत नाही आहे. तिनं नंदेला विचारलं. ननंद किचनमध्ये होती. ती तशी धावत बाहेर आली. काय गं वहिनी, काय झालं? तेव्हा ती म्हणाली, अहो ताई, बाळ कुठे दिसत नाही आहे, कुणाजवळ खेळत आहे? तेव्हा ननंद म्हणाली, अगं वहिनी, तू बोलावलं म्हणून मी इथेच सर्वांमध्ये त्याला सोडून गेली. तो इथे खेळत होता. सर्व बायका गप्पांमध्ये रंगल्या होत्या. त्यामुळे बाळ कुठे गेलं याकडे कुणाचंही लक्ष नव्हतं. बाळ दिसत नाही हे पाहिल्यावर मात्र सर्वच जण घाबरले. सून लगेचच सर्व आजूबाजूच्या खोल्यांमध्ये जाऊन बघून आली, पण बाळ मात्र कुठेच नव्हतं. ननंद भावजईची धावपळ बघून सर्व बायका एकदम गप्प झाल्या. परिस्थितीची जाणीव झाल्यावर सगळ्या जणी उठल्या आणि त्या देखील सर्व घर पुन्हा पुन्हा बघू लागल्या.
पलंगाखाली, कपाटाच्या मागे, फ्रीजमध्ये कुठेही बाळ दिसत नव्हतं. शेजारच्या घरामधील सर्व बायका इथेच होत्या. सर्वांची घरं बंद होती, त्यामुळे इतरांच्या घरी बाळ जाण्याचा प्रश्न नव्हता. आता मात्र दोघी खूप घाबरल्या. सुनेच्या तर जणू पायातलं बळच गेलं. ती मटकन खाली बसली. रडक्या सुरात ती नंदेला म्हणाली, ताई, आता ह्यांना फोन लावा. खालच्या मजल्यावरती तिचा नवरा एका मित्राच्या घरी बसला होता. तो लगेचच वर आला. त्यानं विचारलं, काय झालं? तेव्हा तिने सांगितलं, बाळ दिसत नाही. तिने अगदी रडत रडत सांगितलं. तेव्हा तो म्हणाला, अगं घरातच असेल, कुठेतरी लपून बसला असेल. इतकं घाबरायला काय झालं? तुम्ही नीट शोधलं का? तेव्हा ती म्हणाली, अहो सगळीकडे शोधून झालं, पूर्ण कानाकोपरा आम्ही पाहिला आहे. आता तुम्हीच लवकर काय ते करा आणि आपल्या बाळाला शोधा. नवरा आल्यावरती तिचा धीर जरा सुटला होता. ती आता रडायला लागली होती. बाकीच्या बायका तिला धीर देत होत्या, पण त्या धीर देण्याचा काही उपयोग नाही हे त्या सर्वांना कळत होतं. सर्वांचीच अवस्था जवळजवळ रडकुंडीला आल्यासारखी झाली होती. काय करायचं? नाही नाही ते विचार प्रत्येकाच्या डोक्यामध्ये यायला लागले. बाळ जिन्यावरनं पडलं की काय? पण बाळ घराच्या बाहेर गेलं नाही याची सगळ्यांना खात्री वाटत होती. पण तरी देखील एकदा बघावं म्हणून तिची नणंद गच्चीवर गेली. हळूहळू सर्वजण गच्चीवर पळाले होते. त्यांनी पाहिलं की बाळ गच्चीच्या टोकाला आहे. आता सगळेजण त्या दिशेनं धावले. तिथे त्यांनी जे दृश्य बघितलं ते बघून प्रत्येकाच्या हृदयाचा ठोका चुकला. ते ज्या इमारतीत राहत होते ती 4 मजली इमारत होती. यांचं घर चौथ्या मजल्यावर होतं. काही कारणास्तव त्या बिल्डिंगचा गच्चीचा कठडा पूर्ण न बनवताच बिल्डर पळून गेला होता. त्यामुळे त्या गच्चीला कठडाच नव्हता आणि ते बाळ गच्चीच्या अगदी टोकाला उभे होते. बाळ ज्या बाजूला उभे होते त्या बाजूला एक दुमजली घर होते. आता दोघांच्याही उंचीमध्ये फरक होता. घराचं उतरतं कौलारू छप्पर होतं. दोन्ही घरांच्या मध्ये केवळ 1 फुटाचं अंतर होतं. आता परिस्थिती अगदी बघण्यासारखी झाली होती.
काय करावं कुणालाच सुचत नव्हतं. मुलाच्या वडिलांनी सर्वांना शांत राहण्याचा इशारा केला. घाबरून बाळ आणखी मागे जाण्याची शक्यता होती. गच्चीवर आता अगदी शांतता पसरली होती. बाळाच्या वडिलांनी हळूच बाळाला आवाज दिला. बाळ वळलं आणि हसलं. त्याला मजा वाटून तो तिथेच बसला. वडील जमिनीवर झोपले आणि हळूहळू पुढे जाऊ लागले. सर्वजण जीव मुठीत धरून समोरचा प्रकार बघत होते. एक एक इंच सरकत तो पुढे जात होता. कपाळावरून मात्र घामाच्या धारा वाहत होत्या. वडील बाळापर्यंत पोचणार का? आणि वडील पुढे पोचेपर्यंत बाळ तिथे शांत बसणार का? सगळ्यांच्या मनात विचारांचं काहूर उठलं. आता पुढे काय? बायकांनी मनातल्या मनात देवाची प्रार्थना सुरू केली. प्रत्येक जण जणू नवस बोलू लागले. बाळाला मात्र आपले पप्पा आपल्याकडे येत आहेत हे पाहून खूप मज्जा वाटू लागली. त्यानं टाळ्या वाजवायला सुरुवात केली. टाळ्या वाजवता वाजवता तो उभा राहिला. वडील हळूहळू समोर जात होते. त्यांना येताना बघून तो खूप आनंदित होत होता. इतर वेळी मात्र हे दृश्य खूप छान वाटायचं. आता मात्र टाळ्या वाजवता वाजवता बाळ मागे पडणार तर नाही ना, याची प्रत्येकाला भीती वाटू लागली. प्रत्येकाच्या काळजात धस्स झालं होतं. अगदी थोडं अंतर राहिलं होतं. बाळ मागे तर जाणार नाही ना, या भीती मनात होती. वडील हळूहळू इंच इंच पुढे सरकायला लागले आणि वडिलांनी बाळाला धरण्यासाठी हात लांब केला आहे. बाळाला वाटलं की पप्पा आपल्यासोबत पकडापकडी खेळत आहेत. वडिलांनी हात पुढे केल्याबरोबर तो मागे सरकला. बाळ जसं मागे सरकलं तसं ते पडलं. पत्नीच्या तोंडातून एक जोरात किंकाळी निघाली आणि ती चक्कर येऊन तिथेच पडली. कुणाच्याच तोंडून एक शब्दही निघत नव्हता. वडील मात्र तसेच झोपल्या झोपल्या काठावरती सरकले. काय दिसलं त्यांना? त्यांनी पाहिलं तोपर्यंत त्याचा आणखी एक मित्र येऊन पोचला होता. बाकी बायकांना त्या मित्रानं हातानंच थांबवलं. बाळ जवळजवळ 15-16 फूट खाली कोसळलेलं होतं. बाळाचं शर्ट बाजूच्या बिल्डिंगमधील एक पत्रा बाहेर आलेला होता. त्या पत्र्याला अटकलेलं होतं. ते बाळ अधांतरी लोंबकळत होतं.
आता त्या अंधाऱ्या जागेमध्ये ते बाळ रडायला लागलं. क्षणभर वडील आणि त्याचा मित्र हे सर्व श्वास रोखून बघू लागले. त्यानंतर ते उठून उभे राहिले. त्यानंतर सर्वांना परिस्थितीची जाणीव करून दिली. कुणाला काहीच सुचत नव्हतं की आता या क्षणाला काय करावं. सगळे अगदी चिडीचूप उभे होते आणि त्या क्षणी त्याच्या मित्राला काहीसं सुचलं. त्याने सांगितलं, मी एक 5 मिनिटात जाऊन आलो. वडील खाली वाकून बघत होते. बाळाच्या शर्टाला मानेजवळ भोक पडलं होतं आणि त्यातून त्या पत्राचे टोक बाहेर आलेलं होतं. त्यामुळे बाळाला पाठीला जखम पण होत होती. त्यातून रक्त ठिपकत होतं. वडिलांच्या काळजामध्ये चर्र झालं. आता ती जखम दुखू लागल्यामुळे ते बाळ जोरजोरात किंचाळायला लागलं होतं. हातपाय झाडू लागलं होतं. त्याच्या हातपाय झाडण्यामुळे ते शर्ट आणखी फाटू लागलं होतं. वडिलांचं तर आता डोकं फुटायची वेळ आली होती. तेवढ्यात कुणीतरी फायर ब्रिगेड ऑफिसला फोन केला. सर्व परिस्थिती सांगितल्यावरती फायर ब्रिगेडवाल्यांनी 10 मिनिटातच पोचतो म्हणून सांगितलं. वडिलांना हे सर्व कळल्यावरती थोडा धीर आला. टर असा शर्ट फाटण्याचा पुन्हा आवाज आला. वडिलांनी खाली पाहिलं तर शर्ट आणखीनच फाटलेलं होतं आणि रडून रडून आता बाळाचा आवाजही बंद झाला होता. बाळ काहीच हालचाल करत नाही हे बघून वडील आता रडायला लागले होते. तेवढ्यात त्याचा मित्र आला. त्याच्याजवळ एक पोतं होतं. त्या पोत्याला पिशवीला जसे बंद बांधतात तसे लांब दोर बांधून त्यानं आणलं होतं. त्याने वडिलांना सांगितलं की तू ही एक बाजू धर, दुसऱ्या बाजूसाठी मी खालच्या कौलारू पत्रांवरती उतरतो. आपण दोघे मिळून बाळाच्या खाली हे पोतं घेऊ आणि त्या पोत्यामध्ये बाळाला उचलून घेऊ. वडिलांनाही ते पटलं. मित्राने स्वतःच्या गळ्यात पोत्याची एक दोरी अटकवली आणि तो खाली कौलांवरती उतरला होता. दोन्ही घरांच्या मध्ये अगदीच चिंचोळी एकच फुटाची जागा होती. त्या छपरावरती उभे राहणे देखील मित्राला अवघड जात होते. पण पर्याय नव्हता. छप्पर उतरते असल्यामुळे पाय टेकवायला देखील जागा नव्हती. तो कसा बसा उभा राहण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा पाय घसरला आणि तोच त्या सापटीमध्ये अटकला. त्याचे फक्त पाय लोंबकळत होते आणि शरीर मात्र सापटीमध्ये अडकलं होतं.
जो बाळाला सोडवायला गेला होता तोच आता अटकला होता. खूप कठीण परिस्थिती होऊन बसली होती. त्यानंतर अजून एक जण खाली उतरला आणि त्या मित्राला वर खेचण्याचा प्रयत्न करू लागला. तो मध्ये अटकल्यामुळे बाळापर्यंत पोहोचणे अशक्य झालं. प्रयत्न करून 5 मिनिटांनी मित्र वर आला आणि छपरावरती पाय ठेवून पुन्हा उभा राहिला. या सर्व प्रयत्नात 4-5 कौले फुटली, पण त्यामुळे कौलांखालचा लाकडी दांडा पाय ठेवण्यासाठी मिळाला. ती 5 मिनिटंसुद्धा प्रत्येकाला तिथे जणू वर्षानुवर्षासारखी वाटली. शेजारची बाईसुद्धा गच्चीवर आली होती. ती त्याला म्हणाली, कौलांची चिंता करू नको बाबा, बाळावरचं लक्ष हटवू नकोस. कौलांचं काय, कौलं नंतर बसवता येतील. हवं तर आणखी 4-5 कौलं तोड, पण तिथं पाय ठेवून बाळाला काढण्याचा प्रयत्न कर. एका बाजूला वडील, दुसऱ्या बाजूला मित्र, दोघेजण बाळाच्या खाली पोतं नेण्याचा प्रयत्न करत होते. पण आता मात्र बाळ जवळजवळ भिंतीलाच टेकलेला असल्यामुळे पोत्यामध्ये बाळ येणं खूप अवघड दिसत होतं. क्षणाक्षणाला तो शर्ट आता फाटत होता. शर्ट आता किती मजबूत आहे यावरच बाळाची वाचण्याची शक्यता वाटत होती. सर्वजण जीव मुठीत धरून हा सर्व प्रकार पाहत होते. जर शर्ट फाटला तर पुढे काय होईल याचं भविष्य वर्तवायला कोण्या ज्योतिषाची गरज नव्हती. दोघेजण जीव मुठीत धरून पोतं बाळाखाली सरकवण्याचा प्रयत्न करत होते, पण यश मात्र मिळत नव्हतं. आता पुढे काय होईल हा प्रश्न प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती होता. आता सर्वांनी सामूहिक रामरक्षा बोलायला सुरुवात केली. सूर रडकाच होता, पण नेटाने आळवणी चालली होती. देवाने ती आर्त ऐकावी असंच झालं आणि तितक्यात फायर ब्रिगेडची गाडी आली. अगदी 2च मिनिटात त्यांनी सर्व परिस्थितीचा अंदाज घेतला. त्यांचा कप्तान मागे लोकांमध्ये वळून म्हणाला, आम्हाला एक 9-10 वर्षाच्या लहान मुलाची आवश्यकता आहे, जो कमरेला दोरी बांधून खाली उतरायला तयार असेल, कारण मोठा माणूस इतक्या छोट्या जागेत उतरू शकत नाही. त्या मुलाला काहीही होणार नाही याची आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ. तुम्ही निश्चिंत राहा.
पण त्या गर्दीमध्ये मात्र एका 8 वर्षाच्या लहान मुलीशिवाय इतकं बारीक कुणीच नव्हतं. सगळ्यांनी तिच्या आईला साकडं घातलं. थोड्या वेळानं ती बाई देखील तयार झाली. ती बाई पण खूप घाबरलेली होती, पण तिला हे पण दिसत होतं की ह्याच्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय इथे शक्य नाहीये. तिनं आपल्या लेकीला विचारलं, काय गं सखे, उतरतेस का बाळाला काढण्यासाठी? तेव्हा त्या मुलीनं आईला विचारलं, आई, पण मी आतमध्ये पडली तर? आईनं तिच्या लेकीला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, अगं ही माणसं आहेत ना, ती तुला दोरीनं घट्ट बांधतील, ते तुला घट्ट धरून ठेवतील, तू पडणार नाहीस, तू पटकन खाली उतर आणि बाळाला घेऊन ये. आईनं आपल्या लेकीच्या पाठीवरनं डोक्यावरनं हात फिरवला, तिचे मुके घेतले. आपल्या तोंडात साडीचा बोका कोंबून ती मागे सरकली. जणू तिच्यामध्ये मुलीला सापटीमधनं उतरताना पाहण्याची हिंमत नव्हती. ती मनातून खूप घाबरली होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती मुलगी तयार झाली. मग फायर ब्रिगेडवाल्यांनी तिच्या कमरेला आणि खांद्याला दोऱ्या बांधल्या आणि हळूहळू तिला खाली उतरवलं. खाली अर्ध्या वाटेवरती कौलांवरती त्याचा मित्र उभा होता. त्याने देखील त्या मुलीला धीर दिला. त्या मुलीनं खाली जाऊन बाळाच्या अंगाखाली ते पोतं सरकवलं. जसं पोतं बाळाच्या अंगाखाली सरकवलं गेलं त्या क्षणी बाळाचं पूर्ण शर्ट फाटलं आणि बाळ गपकन पोत्यात पडलं. पटकन बाळाला आणि मुलीला वर खेचून घेण्यात आलं. मुलगी सुखरूप वर आली हे बघून आईच्या भांड्यात जीव पडला. बाळाला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथे त्याच्यावरती लगेच उपचार सुरू करण्यात आले. डॉक्टरांनी दिलासा दिला की काळजी करण्यासारखं काही नाही, फक्त जखम आहे, ती आठवड्याभरामध्ये भरून निघेल. सगळ्यांनीच सुटकेचा श्वास सोडला. त्या मुलीच्या घरी मात्र स्वतः कमिशनर साहेब आले. त्यांनी त्या मुलीने दाखवलेल्या हिमतीबद्दल तिचे कौतुक केले. तिला भरभरून शाबासकी दिली. ते म्हणाले, मुलगी जर घाबरली असती तर बाळाला काढणं अशक्यप्राय गोष्ट होती. इतक्या लहान मुलीनं दाखवलेली हिंमत खूप मोठी होती.
ते त्या मुलीच्या आईवडिलांना म्हणाले की तुमच्या लहान मुलीनं इतक्या लहान वयात एक असामान्य कार्य केलेलं आहे. आम्ही तिचे नाव सरकारकडे पाठवणार आहोत. त्यांनी मुलीच्या आईची सुद्धा तिने असीम धैर्य दाखवल्याबद्दल तिची प्रशंसा केली. म्हणतात ना, शेवट हा नेहमी शेवटी गोड होतो. ही कथा ऐकताना आपल्या काळजात एक धस्स होतं आणि शेवट ऐकताना जीव मात्र खरंच रडकुंडीला येतो. एक खूपच हृदयस्पर्शी कथा आहे ही. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.